मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला हा 2 बाय 2चा जो क्यूब आहे ना हा सॉल्व्ह करून दाखवणार आहे आणि ह्या सॉल्व्ह करत असताना जेवढ्या काही अवघड स्टेप्स येऊ शकतात त्या सर्व तुमच्यासमोर आणणार आहे आणि कमीत कमी वेळामध्ये अचूकपणे तुम्ही कशा प्रकारे क्यूब सॉल्व्ह करू शकता याची ही माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी 2 बाय 2चा जो क्यूब आहे सर्वात सोपा क्यूब आहे. हा सॉल्व्ह करत असताना पहिली स्टेप आपली अशी असेल की आपण काय करायचं, कुठलेही या ठिकाणी दोन रंग जे आहेत ना ते आपण सुरुवातीला या ठिकाणी टार्गेट करायचे. जसं की समजा की पांढरा आणि केशरी कलर आहे, तर पांढरा आणि केशरी कलर हे मी काय करणार आहे या ठिकाणी फोकस करणार आहे. पांढरा आणि केशरी कलर फोकस मी करून या ठिकाणी याला डाव्या साईडला ठेवलंय, ठीक आहे, टॉपला ठेवलंय डाव्या आणि वरती ठेवलेला आहे. तर याचा एक जो जोडीदार असतो ना तो मी पाहणार आहे की कुठे आहे. तर मला या ठिकाणी फक्त पांढरा आणि केशरी कलर या ठिकाणी हवा आहे. तुम्ही पाहू शकताय की इथं पांढरा आणि इथं केशरी आहे, ठीक आहे. तुम्ही या एकतर इथं ठेवू शकता किंवा तो इथं ठेवू शकता, कुठेही ठेवा, काही अडचण नाही. आणि जोपर्यंत हा एकदम याच्यासारखा बसत नाही ना तोपर्यंत एक स्टेप करायची आहे. स्टेप अशी आहे की पांढरा आणि केशरी आपण काय केलंय, आपण उजवीकडे ठेवलंय, म्हणून या लेअरला उजवीकडून डावीकडे फिरवायचं आहे, उजव्याच लेअरला वरून खाली घ्यायचं आहे, पुन्हा वापस पुन्हा वरती. अजून तो बसलेला नाहीये. जोपर्यंत बसत नाही ना मित्रांनो तोपर्यंत ही स्टेप्स आपल्याला रिपीट करायची आहे, ठीक आहे. पहा, तुम्ही पाहू शकता की बसलाय. आता क्यूबला असं पकडा, या ठिकाणी आपला आता टार्गेट कलर असेल पांढरा आणि हिरवा. तर पांढरा आणि हिरवा कुठे आहे ते पाहायचं आहे आपण. पहा या ठिकाणी आहे, तो ऑटोमॅटिकली बसलाय. जर बसत नसेल तर त्याला उजवीकडून डावीकडे फिरवा, उजव्यालाच वरून खाली, पुन्हा वापस पुन्हा वरती, ही स्टेप करत राहायचं आहे. या ठिकाणी आहे आपला पांढरा आणि लाल, तर या ठिकाणी पांढरा आणि लाल आहे. जोपर्यंत बसत नाही ना तोपर्यंत ही स्टेप करायची आहे, ठीक आहे. एक स्टेप अशी येते की त्या ठिकाणी तो बसतो आणि बसल्यानंतर आपल्याला ही स्टेप बंद करावी लागते. तर आता पाहूयात आपण कधी बसणार आहे, ठीक आहे. आता पहा की फर्स्ट लेअर आपला सॉल्व्ह झालेला आहे. अगदी 2च मिनिटांमध्ये फर्स्ट लेअर सॉल्व्ह झालेला आहे. दोन कलरवरती फोकस करा, त्याचा जोडीदार तुम्ही उजवीकडे ठेवा. जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत उजवीकडून डावीकडं, उजव्यालाच वरून खाली, पुन्हा वापस पुन्हा वरती असं करत राहा. बसलं की तुमची स्टेप्स बदला. तर मित्रांनो, आता यानंतर 2 बाय 2च्या क्यूबमध्ये आपल्याला कलर कॉम्बिनेशन लक्षात ठेवावं लागतं. कलर कॉम्बिनेशनचा अर्थ असा होतो की हा जो पांढरा आहे ना तर या पांढऱ्याच्या अपोजिटला पिवळा कलर असतो, हिरव्याच्या अपोजिटला निळा कलर असतो आणि लालच्या अपोजिटला केशरी कलर असतो, ठीक आहे. फर्स्ट लेअर सॉल्व्ह झालाय म्हणून त्याला आपण खाली करूयात. या ठिकाणी आपण करणार हे आहे की आपण काय करणार आहोत, या ठिकाणी क्यूबला एकदा फिरवून पाहूयात की याचे कोणते कोने जे आहेत, कोणते कोपरे जे आहेत ते बरोबर बसले आहेत. तर या ठिकाणी दोन कोपरे बरोबर बसलेले आहेत. कधी कधी एकही कोपरा बरोबर बसत नाही, त्यासाठी मित्रांनो आपल्याला एकही कोपरा बरोबर बसलेला नसेल तर स्टेप्स पहा काय आहे. आपण कोपरे बसवायचे जे स्टेप करतो ना, डाव्याला वरती, टॉपला डावीकडं, उजव्याला वरती, टॉपला उजवीकडं, डाव्याला खाली, टॉपला डावीकडं, उजव्याला खाली, टॉपला डावीकडं, अशा प्रकारची स्टेप्स करत असतो. अशा प्रकारची स्टेप्स आपण केली की आपले कोपरे बरोबर बसतात. या ठिकाणी आता एक कोपरा आपला या ठिकाणी बरोबर बसलेला आहे, कारण हा पिवळा वरती रंग असणार आहे, कारण खाली ऑपोजिटला या ठिकाणी पांढरा आहे. या ठिकाणी आपल्या पिवळ्या रंगाचं लेअर आणला की आपलं क्यूब सॉल्व्ह होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की पिवळा हा आहे. आता तुम्ही सगळे कोपरे बरोबर बसलेत की नाही हे आपण आता खात्री करूया. तर या ठिकाणी हिरवा इकडेही नाही, इकडेही नाही, म्हणजे हा चुकीचा बसलाय, एक बरोबर आहे. या ठिकाणी पाहू शकता की लाल इथेही नाही, इथेही नाही, इथेही नाही, हा चुकीचा बसलेला आहे. त्यानंतर पिवळा वरती आहे, निळा कुठेही नाही आहे, त्यामुळं हा चुकीचा आहे. म्हणजे एक बरोबर बसला आहे आणि बाकीचे चुकीचे आहेत. तर कोपरे बसवण्याची स्टेप जी मी तुम्हाला दाखवली की जो बरोबर बसलाय त्याला समोर आणि उजवीकडे ठेवा, जो चुकीचा आहे त्याला काय करा डावीकडं ठेवायचा आहे. तर डाव्या लेअरला खालून वरती, टॉपला डावीकडं, उजव्याला खालून वरती, टॉपला उजवीकडं, डाव्याला खाली, टॉपला डावीकडं, उजव्याला खाली आणि टॉपला उजवीकडं, अशा प्रकारे. आता पाहूयात आपले बरोबर बसलेले आहेत का. या ठिकाणी पहा, केशरी कलर इथेही नाही, इथेही नाही, याचा अर्थ हा चुकीचा आहे अजूनही. तर आपण काय करणार आहोत, तो बरोबर बसवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक बरोबर बसलाय, दुसरा पाहूयात पिवळावरती, या ठिकाणी हिरवा कोणत्याही साईडला नाहीये, या ठिकाणी लाल ही, म्हणजे सगळे एकच बरोबर बसलाय आणि बाकी तीन चुकीचे आहेत. पुन्हा ती स्टेप करणार आहोत, डाव्याला वरती, टॉपला डावीकडं, उजव्याला वरती, टॉपला उजवीकडं, डाव्याला खाली, टॉपला डावीकडं, उजव्याला खाली, टॉपला, अशा प्रकारे पहा. आता दोन बरोबर बसलेले आहेत आपले. आता हे दोन बरोबर बसलेत की नाही हे आपण पाहणार आहोत. तर हे या ठिकाणी बरोबर बसलेलं आहे एक तिसरा पण, कारण केसरी इकडे आहे, निळा इकडे आहे आणि पिवळा वरती आहे. दोन बरोबर बसलेत, तीन बरोबर बसले म्हणजे चौथा पण बरोबर बसलेला आहे. जर तुमचे कधी कधी काय होतं, दोन बरोबर बसतात आणि दोन चुकीचे बसतात, मग जे बरोबर बसलेले आहेत ना त्यांना काय करायचं मित्रांनो, आपल्याकडे घ्यायचं. म्हणजे अशा प्रकारे आपण क्यूबला पकडणार आहोत. जर दोनच बरोबर बसले असतील आणि दोन चुकीचे असतील तर पुन्हा कोपरे बसवायची स्टेप करायची आहे, म्हणजे सगळं बिघडेल. पुन्हा तुम्ही कोपरे बसवायच्या स्टेपनं सगळं बरोबर बसू शकता. आता आपलं या ठिकाणी काय झालंय, जो बरोबर बसलेले आहेत ना त्याला आपण डावीकडे ठेवणार आहोत आणि जे चुकीचे आहेत त्यांना उजवीकडं, आणि इकडे जी स्टेप करणार आहोत तीच आपण या ठिकाणी पण करणार आहोत, 3x3 मध्ये जसं करतो तसं. स्टेप्स पहा काय आहे, या ठिकाणी उजव्याला वरती करायचं आहे, टॉपला दोन वेळा उजवीकडून डावीकडं, उजव्याला खाली, टॉपला मागं, उजव्याला वरती, टॉपला मागं, उजवा खाली. इकडं जी स्टेप केली तीच इकडे करायची आहे, उजव्याला वरती, टॉपला दोन वेळेस असं फिरवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी डाव्याला खाली, टॉप मागं, डावा वरती, टॉप मागं आणि डावा खाली. ठीक आहे, अजूनही आपलं काय झालेलं आहे त्याच ठिकाणी आहे, ती स्टेप आपल्याला रिपीट करायची आहे. उजव्याला एकदा वरती, टॉपला दोन वेळेस असं फिरवा, उजवा खाली, टॉप मागं, उजवा वरती, टॉप मागं, उजवा खाली. आता डावा वरती, टॉप दोन वेळेस अशा प्रकारे फिरवा, डावा खाली, टॉप मागे, डावा वरती, टॉप मागे. आणि आपला हा 2 बाय 2चा जो क्यूब आहे ना मित्रांनो, या ठिकाणी अगदी 6 ते 7 मिनिटांमध्ये मी तुम्हाला शिकवून दाखवलेला आहे. तुम्ही अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये एकदा स्पीड घेतलं की 1 ते 2 मिनिटांमध्ये हा क्यूब जो मित्रांनो तुम्ही सॉल्व्ह करू शकाल. तर अशा प्रकारचे क्यूबचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओलाही नक्की लाईक करा. मित्रांनो भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.